Welcome back to my channel Sarika's रेसिपीमध्ये मी सारिका तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आपले उन्हाळा कामाची सिरीज चालू आहे, तर त्याच्यामध्ये आज आपण बनवणार आहोत शाबूस तांदूळ बटाट्याच्या सालपापड्या. अगदीच खूप सोप्या आणि साध्या पद्धतीने एक अर्ध्या तासामध्ये छान अशा सालपापड्या बनवून तयार होतात. तर उन उन्हालाही जास्ती वेळ घालायची गरज नाही. अशा सालपापड्या कशा बनवायच्या ते दाखवणार आहोत. डबल ट्रिपल फुलणारी सालपापडी कशी बनवायची त्याचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता कंटिन्यू बघा. चला तर सगळ्यात पहिलं मी एक किलो बटाटे घेतल्यात, दोन वाट्या शाबूस तांदूळ घेतलेला आहे. बघा रात्री मी भिजत टाकला होता शाबूस तांदूळ, पूर्ण शाबूस तांदूळ मऊ भिजलेला आहे. त्याचबरोबर एक किलो बटाटे मी शिजवून घेतल्यात. आता ह्या बटाटी मी एका ताटात काढून बटाट्यांची साल काढून घेणार आहे. बघा एक किलो बटाटे आहेत, दोन वाट्या शाबूस तांदूळला एक किलो बटाटे घेतलेले आहेत. तर ह्या बटाट्याची साल काढून मी बारीक चुरून घेणार आहे. चला तर झटपट अशी ही आपल्या साल पापड्या आहेत शाबूस तांदूळ आणि बटाट्याच्या. एक पाच मिनिटं वाफवायचं पीठ आणि लगेच घालायचं. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. बघा मी अशा पद्धतीने बटाट्याच्या साली काढून बटाटा चुरून घेतलेला आहे. त्याचबरोबर शाबूस तांदूळ जो घेतला होता दोन वाट्या, तो मी मिक्सरच्या भांड्यात टाकून एकदम बारीक करून घेणार आहे. चला तर मी शाबूस तांदूळ बारीक करून घेतलाय आणि जो बटाटा चुरून घेतलेला आहे तो एक वाटी म्हणजे एक पळी ह्याच्या मिक्सरच्या भांड्यात घेतलाय आणि शाबूस तांदूळ एक पळी घेतलेला आहे. बघा दोन्हीही टाकून मिक्सरला बारीक करून घेणार आहे. बघा ह्याच्यामध्ये थोडं थोडंसं पाणी घालून अशा पद्धतीने पेस्ट करून घ्यायची. थोडंसं म्हणजे आपण इडलीचं पीठ करतो त्याच्यापेक्षा थोडंसं जाड ठेवायचं आहे. बटाटा शिजवून घेतल्यामुळे लगेच मॅश होतो व छान असा मिक्सरला बारीक होतो. चला तर अशा पद्धतीने मी सर्व बॅटर करून घेणार आहे बटाटा आणि शाबूस तांदूळचं. आपलं बॅटर करून तयार झालं आणि आता आपण एक चाळणी घेतलेली आहे. बघा मी पुरणाची चाळण घेतली आणि खाली एक भांडं ठेवून घेतले आणि वाटीच्या साह्याने आपण जे बॅटर केलेलं आहे ते पूर्ण गाळून घेते. तुमच्याकडे कपडा बांधून घ्यायचा असेल तुम्हाला करून तरी घेऊ शकता, पण चाळणीने होतं. तर बघा अशा पद्धतीने मी चाळून घेते आणि जे वरचं जे राहतंय ते परत एकदा मिक्सरला आपण फिरवून घ्यायचंय. मी इथं व्हिडिओ थोडासा फास्ट करून दाखवलाय आणि सर्व बॅटर मी तुम्हाला बा चाळणीतून गाळून दाखवणार आहे, जेणेकरून जे राहिलेलं बॅटर आहे बघा मी हाताच्या साह्याने असं प्रत्येक वेळेस काढून मिक्सरच्या भांड्यात ठेवून घेणार आहे व पूर्ण बॅटर तयार करून झालं की मग हे राहिलेलं बॅटर आपण मिक्सरला फिरवून घ्यायचे. चला तर मी आता सर्व सा बारीक करून घेतले आणि मिक्सरला फिरवून घेतले. एक बाऊल आपलं बॅटर तयार झालेलं आहे. एकदम घट्ट मुट्ट बॅटर असं तयार करायचं. मी एका पातेल्यामध्ये ओतले मोठ्या आणि बघा गॅस चालू करून गॅसवरती ठेवून घेतलेला आहे. अशा पद्धतीने बॅटर आपल्याला तयार करायचं. जास्ती पातळ नाही करायचं, मग थोडा वेळ लागतो गॅसवरती आटवून घ्यायला. तर बघा एवढ्याच प्रमाणात घट्ट असं बॅटर करून घ्यायचं आणि एक पाच ते सात मिनिटं गॅसवरती फक्त गरम करून घ्यायचं आहे. परत मी सांगते बघा, बॅटर फक्त आपल्याला गरम करून घ्यायचंय आणि ह्याच्यामध्ये जे आहे ते चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. आता बघा एक दोन मिनिटं झालेत, मी बॅटर असंच ठेवून घेतलेलं आहे गॅसवरती आणि आता चवीनुसार ह्याच्यातमध्ये मीठ टाकून घेतलंय. आपण जेवढे बटाटे घेतोय तेवढ्या अंदाजे बॅटर झाल्यानंतर मीठ टाकायचं आहे आणि मीठ टाकून मी सर्व एकजीव करून घेते. बघा अशा पद्धतीने एकजीव करून घेतलं की मीठ टाकल्यानंतर आपल्याला थोडंसं चवीसाठी तांबडं तिखट टाकायचं आहे, म्हणजेच लाल मिर्च पावडर टाकायची आहे. ही ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत नसेल किंवा घरात लहान मुलं असतील तुम्ही नाही टाकली तरीही चालेल, तर ही ऑप्शनल आहे. बघा परत एकदा सांगते, मी लाल मिर्च पावडर टाकली आणि सर्व असं मिक्स करून घेते. मी पूर्ण असं सात मिनिटं आपलं बॅटर तयार व्हायला ठेवून देणार आहे. बघा आता थोडंसं गरम करून घ्यायचं, बॅटर आपलं छान असं तयार होत आलेलं आहे. बॅटर तयार झालंय की नाही ते ओळखण्याचेही मी पुढं सांगितलेलं आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू करा. बघा अशा पद्धतीने उकळी आलेली नाही आपल्या बॅटरला, फक्त आपलं बॅटर गरम करून घ्यायचंय अगोदर आणि बॅटर गरम करायला ठेवल्यावर कंटिन्यू हलवत राहायचंय, नाहीतर बटाटा आणि शाबूस तांदूळ खाली पातेल्याला चिकटला जाईल. तर कंटिन्यू बॅटर जे आहे ते हलवत राहा. चला तर आता बघा आपलं बॅटर कसं झालंय ते दाखवते. कलर पण छान आलाय आणि बॅटर तयार झाले का ते ओळखायचं कसं ते सांगते. बघा मी एका डिशवरती पळीमध्ये पा बॅटर घेऊन प्लेटमध्ये टाकलेलं आहे. तर बघा अजिबात पसरत नाही, तर छान असं आपलं बॅटर तयार झाले. मी हे बॅटर ह्याच्यात मिक्स करून घेतलेलं आहे. बघा किती छान कलर आलाय, ट्रान्सफर झालेला आहे पूर्ण बॅटर आपलं. जर तुम्ही कलर नाही सॉरी मिर्च पावडर नाही टाकली तर एकदम छान असं पांढरं शुभ्र पापड तयार होतात. चला तर आता आपलं बॅटर तयार झालंय. मी थंड करायला ठेवलं होतं एक दोन मिनिटं आणि आता आपण हे पळीच्या साह्याने पापड घालून घेणार आहोत. लाटायची वगैरे अजिबात गरज पडत नाही. बऱ्याच व्हिडिओमध्ये लाटायचेही पापड दाखवले जातात, ते कच्चा शाबूस तांदूळ आणि बटाटा असतो शिजवलेला त्याचे असतात, तेही कसे बनवायचे ते आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवले जाणार आहेत. पण हे जे आहेत हे साल पापड्या म्हणतात ह्याला किंवा पापड म्हणतात, तर हे पळीच्या साह्याने घालून झटपट उरकतात, त्याच्यामुळे मी अशा पद्धतीचे सालपापड्या केलेल्या आहेत. चला तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ ना तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. हे एक सात ते आठ तास फॅन खाली असंच सुकत ठेवून द्यायचे आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी कवळ्या उन्हाला एक तीन तास तरी ठेवून द्यायचे, म्हणजे छान असे पापड वाळून वर्षभर टिकतात. आणि जर तुमच्याकडे जास्ती ऊन असेल तर तुम्ही उन्हामध्ये हे घातले तरीही चालतील. जर ऊन नसेल फ्लॅट सिस्टीममध्ये तर हे सात ते आठ तास असंच फॅन खाली ठेवून द्या आणि नंतर कवळ्या उन्हामध्ये एक दिवस ठेवून द्या. बघा मी प्लास्टिकचा पेपर हातरलेला नाही खाली, तर मी पहिल्याही व्हिडिओमध्ये सांगितलं बॅनर जो असतो तो बॅनर आहे तोच मी हातरलेला आहे, ना की फरशीवर घातल्यात. हे बघा एवढे पापड झालेले आहेत, दोन वाटी शाबूस तांदूळ आणि एक किलो बटाटा. तर वाळून आपले आता पापड तयार झालेत. कलर वगैरे खूप सुंदर दिसतोय, पापड पण एकदम पातळ झालेला आहे. बघा तुम्हाला मी दाखवते आता, एकदम पातळ असा पापड तयार झालाय आणि किती ट्रान्सपरंट दिसतंय तेही मला कमेंट करून सांगा. हे जर क मिर्च पावडर टाकली नाही ना तर पूर्ण पांढरे फेक असे पापड दिसतात. तर थोडंसं तिखट उपवासाला हवं म्हणून मी टाकलेलं होतं. आणि बघा आता मी तळून दाखवते, एकदम लगेच पापड दोन सेकंदामध्ये फुलून तयार होतोय. बघा किती छान डबल फुललेला आहे आपण टाकलेला पापड. अशाच पद्धतीने मी सर्व पापड तळून घेते. चला तर सुंदर असे शाबूस तांदूळ बटाट्याचे पापड वेगळ्या पद्धतीने कसे करायचे ते या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील आणि माझ्या चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉनचं बटन क्लिक करा, म्हणजे छान छान असे व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल व तुम्हालाही असे छान पापड वगैरे बनवता येतील. चला तर आपल्या मित्रमैत्रिणींना ह्या व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. तुम्हाला ह्या व्हिडिओला एंडला दाखवते मी पापड किती कुरकुरीत झालेले आहेत. एका सेकंदामध्ये पापड पूर्ण चुरा होतो, मग ते आजी बाबा असोत किंवा लहान मुलं तेही खाऊ शकतील असे कुरकुरीत आपले शाबूस तांदूळ आणि बटाट्याच्या सालपापड्या किंवा पापड तयार झालेले आहेत. बघा कलर किती सुंदर दिसतोय. आणि आता मी तुम्हाला ह्याचा हातावरती चुरा करून दाखवते. सगळ्यात पहिलं तर आपला पापड केवढा झालाय ते दाखवते. बघा डबल आपला पापड फुललेला आहे. तुमच्या लक्षात येईल आतला पापड छोटा आणि बाहेरचा पापड जो आहे तो मोठा आहे. तर असे पापड कसे बनवले तो हा व्हिडिओ होता. आणि आता बघा एकदम कुरकुरीत क्रंची असे पापड तयार झालेले आहेत. चला तर नक्की शेअर करा मित्रमैत्रिणींना ह्या व्हिडिओची लिंक. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.